अरे राम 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 राम. मजेत आहेत ना सगळे? काय हरकत नाही, आम्ही पण मजेत आहे. माझा जरा प्रॉब्लेम झाला आहे. मी आहे मास्तर, म्हणजे मी अनेक धंदे केले आणि शेवटी म्हटलं पप्पांना, पप्पा काय करू मी? पप्पा म्हणजे त्यांना मी बाबाच म्हणतो, पण संध्याकाळी 7 नंतर त्यांना फक्त इंग्लिशच पाहिजे, म्हणून त्यांना पप्पा म्हणतो. पप्पा म्हणलेले का नोकरी कर, मास्तर हो. मी मास्तर झालो पण नशीब बदललेलं नाहीये. इतके बोगस पोरं भेटले तुम्हाला सांगतो. इतका वेळ शाळा सुरू होऊन इतका वेळ झाला पण अजून एकही पोरगा आलेला नाही. अरे यारे अ बट्टो,
छडी लागे छम छम, विद्या येई घम घम, छम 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 छम
हो
कम करता है ये नशीला बदन.
करता है ये लचीला बदन.
चुप, छमछम करता काय? शाळा आहे ना हे, नीट वागा नीट.
हो सर.
आज माझी इज्जत काढू नका, तुम्हाला सांगतो, नीट वागा.
नाही नाही,
आज आहे ना शाळा तपासायला येणार आहेत.
का शाळा आजारी आहे तपासायला येणार?
तू आजारी आहे ना, आलाय का?
हा
शाळा तपासायला बाई येणार आहे, बाई.
कडक आहे ए म्हणजे शिस्तीला.
मग असा विचार ना, शिस्तीला काढा काय काय काय.
शिस्तीला.
हा हे बघा, चांगल्या चांगल्या प्रश्नाची पटापटा उत्तर द्या.
हा सर.
मी तुमची सगळी तयारी करतो. हा पटकन चल इकडे इकडे चाल.
Yes sir. हा सर. हा
मला सांग,
हा, मला पण थोडी घ्या.
थोडी
मग ते असं असं करू नका ना, मला तलप येते ना.
घोटतोय का मी?
बरं, हा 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 हा.
नीट उभा राहायचा. मला सांग, औरंगजेबला किती बायका होत्या?
कोणला?
कोणला काय कोणला? औरंगजेबाला किती बायका होत्या?
औरंगजेब.
कशात होता माहितीये का?
अरे माहिती आहे, रसायनशास्त्रात होता आणि काय मग कशात तू?
रसायनशास्त्रात औरंगाबाद कधी आला? रसायनशास्त्रात? अरे इतिहास, इतिहास.
<laughs>
तू का हसला बाळा?
तुम्ही म्हणला ना इतिहास.
अरे असे एकशे एक हुकलेले आहेत. अरे इतिहास म्हणजे इतिहास नाही रे, इतिहास हा विषय आहे रे बाळा, विषय आहे रे इतिहास.
हा हा
चाल बोल, बोल पटकन.
आता औरंग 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 औरंग.
औरंगजेबाला किती बायका होत्या सांग पटकन, बोल.
अहो थांबा ना, तो काय शेजार राहतो का माझ्या? कडी वाजवली तुला किती बायका असं आहे का ते?
हा हा.
कसं आहे ना सर, दुसऱ्यांच्या पर्सनल मॅटर मध्ये लक्ष नाही घालायचं आपण. तुमचं आपटे मॅडम बरोबर लपडे, आम्ही काय बोलतो
अरे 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 नालायक हो, अरे नोकरी येऊन काढाल रे, असं वागू नका. इकडे इकडे तू इकडे.
हा सर.
मला सांग, तुला व्याकरण माहितीये? व्याकरण
अरे व्याकरण तर आपला रोजचा आहे.
म्हणजे काय?
रोजचं व्याकरण कसं काय असतं रे?
चौथा झाला की
हा
आणि पोलीस आली की व्याकरण.
व्याकरण व्याकरण
तसं व्याकरण नाही रे. व्याकरण म्हणजे असा कर्ता कर्म क्रियापद असा असा व्याकरण. हा तुला मी एक वाक्य सांगतो, त्यात मला व्याकरण सांग.
हा हा
हा हे बघ, संगीता
हो हा.
आली
आली आहे
काय?
संगीता आली का? बोलली नाही काय?
अरे वाक्य रे, वाक्य सांगतो रे, नीट ऐक रे.
वाक्य वाक्य. हा हा हा.
संगीता रस्त्याने जात होती, ती अचानक थांबली. तिने मागे वळून बघितलं, यात संगीता कोण आहे?
नीट ऐक, ऐक, नीट ऐक.
हा हा हा
संगीता रस्त्याने जात होती, ती अचानक थांबली, तिने मागे वळून बघितलं. यात संगीता कोण आहे? माझ्याकडे बघ, मी संगीता आहे.
हा,
ओके.
ऐक ऐक,
अशी.
अरे समज समज मी संगीता आहे.
पण संगीताच्या अपर लिप किती वाढल्यात.
हा? हा?
समजायचं.
ऐक, हे बघ, मी संगीता आहे. हे बघ, संगीता रस्त्याने जात होती, ती अचानक थांबली, तिने मागे वळून बघितलं. यात संगीता कोण आहे?
प्रेग्नंट.
अरे अरे अरे, याच्यामध्ये संगीता करताय रे करता.
मग मी तिला धरताय.
अरे या मॅडम कधी पण येतील, जीव खातील, तुम्हाला सांगतो.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आल्या आल्या.
काय म्हणताय गणेशपुरे? नमस्कार.
नमस्कार नमस्कार मॅडम, नमस्कार नमस्कार.
वा वा, आली का मुलं शाळेत?
हो हो, सगळे मुलं मुलं इतके हुशार मुलं आहे नाही. हा, तुम्ही असताना काही विचारा, माझी नोकरी गेलीच म्हणून समजा.
हा,
नाही विचारा तुम्ही काही विचारा बाई.
चला नमस्कार, चला बाईंचं स्वागत करूया.
नमस्कार मुलांनो. वा.
1 2 3. ओ या
ओ या, ओ
ए
ओ या ओ या.
या या असं म्हणलं आम्ही.
ओ या.
अच्छा, ओ या. वा वा वा, छान. बरं, नाव काय तुमची? तुझं नाव काय?
माझं नाव हंसराज.
बापरे. आणि तुझं रे?
जुगल हंसराज,
आणि बाबांचं नाव?
गुगल हंसराज.
गुगल हंसराज. कसं काय रे?
ह्याच्या बापाने याला जाम सर्च करून डाउनलोड केलाय.
नशीब तेव्हा 4G नव्हतं, नाही तर आम्ही 400.
ए बाबा,
फार हुशार पोर आहे बाई, इतके फक्त म्हणजे थोडा विचारा तुम्ही काही विचारा, आज तर नोकरी गेलीच म्हणून समजा.
ठीक आहे. हो हो. काय म्हणालात?
नाही नाही, विचारा ना तुम्ही.
तर मुलांनो, आज मी तुमची तोंडी परीक्षा घेणार आहे.
चालेल.
हा, सगळ्यात पहिला प्रश्न, एकदम सोपा विषय,
हा,
हा बाई, गणिताचा प्रश्न ह्याला विचारा.
गणित.
तू
ये जुगल, चल सांग, 21 भागिले 7 किती?
एकवीसचा पाडा बोलू?
21 डायरेक्ट?
मी मोठंच पाठ करतो, छोटं करतच नाही.
वा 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 वा, म्हण बाळा म्हण.
21 पाडा.
21 एके 21, 21 जुने अह, 21 त्रिक अह, 21 चोक अह, 21 पाचा अह, 21 सक अह, 21 साता अह, 21 आठा अह, 21 नऊ अ, 21 आहे तुझ्या आईचा घो.
ए, ते काय हे काय होत, काय होत हे?
Bye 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 bye. ते चाल लक्षात राहिले, आकडे नाही राहिले.
माकडं कुठे?
आकडा बाप लावतो ना.
नेहमी खरे बोलावे.
काय बोलतात? गप्पा बस. हे बघ, पटकन सांग, 21 भागिले 7 किती?
21 भागिले 7.
पटकन.
मोर मोर
काय?
मोर कुठं काढला, मोर कुठं काढला, मोर.
काय मग 21 3 3.
पटकन सांग लवकर.
वा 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 वा.
शाबास, व्हेरी गुड. 21 भागिले 7 3.
हुशार हुशार पोरगा, हुशार हुशार.
बाकी
बाकी मजेत बाई एकदम.
बाई, हा पुढचा प्रश्न विचारा.
पुढचा प्रश्न एकदम सोपा विषय, संस्कृत.
वा, संस्कृताचा प्रश्न.
माझा काय संबंधच नाही तर संस्कृत.
ए, ए, ए!
काय गरज, मी शाळाच नाही शिकलो, मला
ये.
इकडे ये.
नाही शिकायची.
तुला नाही विचार तिकडे.
किती किती
रागू नको, हा, ए बाळा, रागू नको, रागू नको.
त्याला विचारतीये.
बाई, संस्कृत मला विचारा, माझी सगळी सुभाषित पाठ आहेत.
अरे वा, एखादं म्हणून दाखव बरं.
त्याला
का नाही, का नाही.
हा हा.
अहम नमामी नमनमम.
वा वा वा,
काय?
अहम नमामी नमनमम.
हा हा.
क्या बात है.
मेवनम मेवनम मेवनेंच पावनम.
हा?
इतिम दुनियादारीम जितुम जोशीम डायलॉगम.
काय? होय, काय?
गप्प बसम. 8 मिनिटाचा वेळ दिला असम, गप्प बसम.
अरे
गप्प बसा तुम्ही.
हा हा.
लवकर संपवम, नंतर बसवम ना.
कुठलं संस्कृत? हो.
अरे
अरे
ठीक आहे. पुढचा प्रश्न एकदम सोपा विषय,
विचार विचार बाई, विचार.
हा बाई,
सोपा विषय.
इंग्रजी.
संस्कृतचा प्रश्न.
हा हो हो, हा. तर संस्कृतचा प्रश्न राहिला.
हा प्रश्न.
तर मी आता एक संस्कृत मधला श्लोक सांगणार आहे, त्याचा अर्थ समजावून सांगायचा.
हा हा.
हा.
श्लोक असा आहे, तमसोमा ज्योतिर्गमय म्हणजे काय?
तमसोमा ज्योतिर्गमय म्हणजे, तमसोमा ज्योतिर्गमय
वा.
हा,
म्हणजे तुम सो जाओ माँ, मैं ज्योति के पास जाके आता हूँ.
हा.
ज्योति से ज्योत.
गप्प बस.
चुप बसा.
काय बोलताय ती मुलं?
अरे काय नालायक हो, नोकरी नोकरी घालाल, नोकरी घालाल का माझी? हा?
गप्प बसा तुम्ही.
नाही, कसं आहे मॅडम, मुलं थोडी उन्हाळ्यात आहेत पण अभ्यासात फार हुशार आहेत.
बघते मी किती उन्हाळ्यात ती.
हो, माझी नोकरी गेली.
तू इकडे ये.
हा बाई,
पुढचा प्रश्न इंग्रजीतला.
हा हा
हा
मी आता इंग्रजी वाक्य देणार आहे, मराठी वाक्य देणार आहे, इंग्रजीत करून सांगायचं.
हा. शाबास.
वाक्य असं आहे, त्याने त्याचं काम केलं.
हा. वा.
काम झालंय ना, विषय सोडा ना बाई.
हा
आणि समजा काम नसेल झालं तर साहेब बसले, डायरेक्ट सांगा इथनं.
गप्प बस. उदाहरण आहे.
हा
अच्छा अच्छा,
हा, त्याने त्याचं काम केलं.
हा.
त्यानं तिचं काय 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 काय
अरे नीट ऐक ना, स्वतःच त्याने त्याचं
सेल्फ कॉन्फिडन्स.
स्वतः हा त्यानं
काम केलं. हा,
हा
त्याचं हा
हे आता इंग्रजीत करायचं वाक्य.
हा
असं
त्याने त्याचं काम केलं.
He has
हा हा.
Yes,
done his work.
शाबास,
very good, very good.
हा
क्या बात है, क्या बात है.
आणि मग तो करतच गेला, करतच गेला, करतच गेला.
हा.
डन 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 डन. ए done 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 done.
ए, नीट नीट वागा, नीट वागा.
काय काय चाललंय हो, काय चाललंय? हा,
हा, माझी नोकरी घालाल तुम्ही. हा हा, विचार भाई, विचार.
तुम्ही इकडे या, तुमची नोकरी जवळपास गेलीच आहे. तू इकडे ये.
हा
हा बाई,
पुढचा प्रश्न,
हा.
हो,
महाराष्ट्रातलं थंड हवेचं ठिकाण कुठलं?
माझं घर,
काय?
माझं घर बाई, माझ्या बापान एसी लावलाय.
कसं काय? अरे बापान काय एसी लावलाय रे, काय ही भाषा? तसं नाही रे, नॅचरली थंड.
असं नाही बाळा, एसी न लावता थंडा.
हा,
हा, बोल पटकन.
महाबलेश्वर हे महाराष्ट्रातले थंड हवेचे ठिकाण आहे.
वा वा, क्या बात.
नशीब आल्यापासून पहिलं उत्तर बरोबर मिळाले. Very good. आता बाळा तू मला महाबळेश्वर ची काही वैशिष्ट्य सांग.
हा, महाबलेश्वर मध्ये लोक खूप चाय पितात, कारण ते थंड हवेचं ठिकाण आहे ना.
का?
महाबलेश्वर मध्ये तुम्हाला जागोजागी शेकोट्या बघायला मिळतील, कारण ते थंड हवेचं ठिकाण आहे.
का?
हा
महाबलेश्वर मध्ये रात्री झोपताना लोक पंखा लावत नाहीत, कारण ते थंड हवेचं.
का? अरे हे काय सांगतोय सगळं?
ए बाळा, बाळा एक बाळा, ते थंडावीचं ठिकाण आहे हे कळलं आम्हाला.
हा, विशेष अशी माहिती सांग काहीतरी. पंखा लावत नाही
काही विशेष माहिती आहे का सांग पटकन.
हाय, विशेष सांगू?
काय सांग.
महाबलेश्वर हे महाराष्ट्राचे उगमस्थान आहे.
क्या बात, नवीनच शोध लावला बाळा. कसं काय रे बेटा उगमस्थान?
महाबलेश्वर हे महाराष्ट्राचे उगमस्थान आहे कारण महाराष्ट्रात कुणाचं बी लग्न हो, 90% जोडपी हनीमूनला तिकडे जातात.
हा हा
बाई का माहितीये का?
का?
कारण ते थंड हवेचं ठिकाण आहे.
मी ना तुमची कंप्लेंट करीन, मी तुम्हाला आता सांगते. वाटेल ते काय आहे?
तुम्ही कुठे गेला होतात?
महाबळेश्वर.
तुम्ही तुमची पर्सनल माहिती काय देता मॅडम?
गप्प बसा तुम्ही.
काय चालू आहे? हा हा कुठे गेलो होतो का आपण?
सर तुम्ही कुठे गेला होतात?
काय काय संबंध? मी ना तुम्हा सगळ्यांना नापास करीन, मी सांगून देते. ही तुमची शाळा, काय शिकवताय तुम्ही मुलांना?
हे बघा बाई, मला काय माहित नाही.
शिक्षक आहे.
मी शिक्षक आहे, पण मी फुल टाइम नाही आहे, मला पेमेंट नाही आहे, शाळेला ग्रँट नाही. काय करणार आहे आम्ही? आमचे अध्यक्ष आहे, संस्थापक.
त्यांना बोलवा, आत्ताच्या आत्ता बोलवा.
एक मिनिट, आमच्या संस्थापकांना बोलत. साहेब, संस्थापक साहेब इकडे या जरा.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
बुचे साहेब आलेले आहे.
कसे मंडळी, हसताय ना? जरा आवाज कमी येतोय, हसताय ना? हसताय. काय तुम्ही आमच्या पोरांना वरडताय? काय झालं वरडायला?
पोरांना काय ओरडताय तुम्ही? संस्था चालक आहात ना?
मी आहे, मीच बुचे.
तुम्हीच ते बुचे. दिसताय मुलं अशी काय ते. आणि काय हो, तुमच्याबद्दल मी रिपोर्ट ऐकलाय, तुमचा मुलगा शाळेत नापास झाल्यावर तुम्ही पेढे वाटले.
मग त्याच्यात काय पेढे वाटण्यासारखी गोष्ट होती, मी वाटले.
हो, नापास झाल्यावर कोण पेढे वाटतं?
मला सांगा, शाळेची संख्या वर्गात 100 पोर, 100 पैकी 70 नापास झाले, मी पेढे वाटले.
का?
बहुमत त्याच्या बाजूने आहे ना.
अरे
लोकशाही आहे, तुम्ही काय बोलू नाही शकत.
अहो, तुम्ही काय बोलताय हे सगळं? आणि आता या रिपोर्ट मध्ये लिहिलंय की तुम्ही तुमच्या शाळेत प्राणायाम घेत नाही.
नाही घेऊ शकत.
का?
प्राणायामानं माझी म्हातारी गेली.
काय?
प्राणायामानं म्हातारी गेली म्हणलं पोरांना टेन्शन नको, मी शिकवत नाही.
का?
काय आमची आजी आहे का नाही, ती काय करायची, ते सकाळ सकाळ बाबांचं लागतं का नाही, ते बाबा शिकवतात श्वास घ्या श्वास सोडा, ते तेच बघून करायची.
हा, मग
आम्ही नव्हतो घरात, म्हातारी एकटी घरात. बाबांनी सांगितलं टीव्हीवरती, आजी श्वास घ्या, श्वास घेतला, श्वास रोखून धरा, श्वास रोखून धरला, डोळे मिटा, डोळे मिटले, लाईट गेली. 2 तासांनी लाईट घरात, म्हातारी ढगात. काय करायचं बोला?
हा खरे, आम्हाला सुट्टी होती ना.
हा
हा हा,
दोन दोन आजी गेली ना, त्याची सुट्टी दिली.
सुट्टी कसली? अच्छा,
हा,
सर आज आहे का?
हाय हाय.
हाय, अजून सुट्ट्या बाकी आहेत.
ए
हे बघा, मला ना ह्या सगळ्याच तुमच्या एकंदर परिस्थितीवरती जरा संशय येतोय.
हा.
तुम्ही जरा काही बेसिक जनरल नॉलेजची उत्तरं द्या.
बेसिक आणि जनरल एकच ना?
नाही नाही, त्यांचं काय नाही, त्यांचं नॉलेजच बेसिक आहे म्हणून.
गप्पा बसा.
हा.
मला सांगा की फोनचा शोध अमेरिकेने लावला, सिम कार्डचा शोध जपानने लावला, मग भारतातल्या माणसाने कशाचा शोध लावला?
हा हा. इंडियन लोकांनी मोबाईल मध्ये बॅटरी जर फिट बसत नसेल तर त्याला पुष्टा घालून कशी फिट करायची याचा शोध लावला.
करेक्ट करेक्ट.
काय झालं?
पुष्टा घालून कशी बॅटरी सेट करायची.
बरोबर बरोबर.
पुष्ट
हा,
हा पुष्टा नाही का? पुष्टा माहिती आहे ना तुला?
अहो पुस्ता म्हणजे माग ते वहीचं पान नसतं का माग
हे
हा
वहीच्या मागे पुष्टा असतो ते.
ते.
हा हा
बुठा म्हणतात त्याला.
हा,
एक मिनिट, तुम्ही आमच्या पोरांवर सतत ओरडताय, माझ्या 2-3 प्रश्नांची उत्तर देऊ शकता का जाता जाता?
तुम्हाला माहिती आहे ना मी कोण आहे?
तुम्हाला माहित नाही, तुम्ही रोज किट करता, मी आज नवीन आहे तुमच्यात.
हा.
बाबा तुम्ही प्रश्न विचारा.
माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. ट्रॅफिक हवालदार सिग्नल वरती उभा आहे, एक ट्रक ड्रायव्हर रॉंग साईडने त्याच्याकडे येतोय, तरी सुद्धा ट्रॅफिक हवालदार त्याला अटक करत नाही. बोला का?
त्याच्या ओळखीचा असेल किंवा वशिला वगैरे.
नाही नाही, ट्रक ड्रायव्हर चालत येतोय, ट्रक पार्क केलाय बाजूला. हे तुमचं नॉलेज.
सिंपल आहे, सिंपल आहे.
वा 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 सर.
हा ठीक आहे ठीक आहे.
मला सांगा, 4 हाऊस आहेत तुमच्या आजूबाजूला. तुमच्या डाव्या हाताला रेड हाऊस आहे, राईट हाताला येलो हाऊस आहे, मागच्या हाताला तुमच्या ब्लॅक हाऊस आहे.
ओके. हा,
व्हाईट हाऊस कुठे आहे सांगा?
रेड येलो समोरच्या बाजूला.
अमेरिकेत. हे तुमचं नॉलेज.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. व्हाईट हाऊस जर अमेरिकेत असेल तर मग समोर काय आहे?
प्रेक्षक, त्यांची हाऊस आपण भागवतो, एवढं कसं तुमच्या लक्षात येत नाही?
वा,
हा ठीक आहे ठीक आहे.
शेवटच्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्हाला जीव वाचवायचा, समोर 3 दरवाजे आहेत.
हा,
एका दरवाजामध्ये तुम्ही दरवाजा उघडला, आग आहे. दुसरा दरवाजा उघडला, 100 साप आहेत. तिसरा दरवाजा उघडला, आतमध्ये 2 वर्षापासून भुकेला सिंह बसलेला आहे. कुठल्या दरवाज्यात जाणार?
मी कुठल्याच दरवाजात जाणार नाही, माझ्या जीवाला धोका आहे तिन्ही दरवाजांमध्ये.
तिसऱ्या दरवाज्यात जा.
अहो कसं काय, तिकडे 2 वर्ष न जेवलेला वाघ आहे, तो खाईल ना मला.
अहो 2 वर्ष तो सिंह जेवलेला नाही, मेला असेल तो आता. हे तुमचं बेसिक नॉलेज मॅडम.
मग
आणि सतत तुम्ही माझ्या पोरांना बोलताय.
अहो तुम्ही पोरांना बोलताय काय म्हणताय? मगाचपासून मी त्यांना एकाही प्रश्नाचं उत्तर देता आलेलं नाहीये. पायथागोरसचा सिद्धांत, न्यूटनचा सिद्धांत काहीही आलेला नाहीये. आणि
एक मिनिट, त्यांना काही येत नाही, पण एक गोष्ट तुम्ही ऑब्झर्व केली का? ही मराठी शाळा आहे आमची. मराठी शाळा असून सुद्धा 100% हजेरी आहे या शाळेमध्ये. हे तुम्ही बघितलेलं आहे का मॅडम? माझं आवडते मनापासूनही शाळा आणि पोरं घरात, काय उपयोग आहे त्याचा? हसत खेळत शिक्षण नुसतं म्हणायचं नसतं, तर देता पण आलं पाहिजे, ते आम्ही देतोय. पायथागोरसचा सिद्धांत आम्ही शिकवत नाही, तर पोरांचा पायथा कसा भक्कम होईल याचं शिक्षण आम्ही पोरांना देतो.
शाबास.
न्यूटनचा नियम आपण शिकवत बसतो की बाबा सफरचंदाच्या झाडावरून सफरचंद पडला, अरे पण झाड लावायला कवा शिकवणार?
हा,
आम्ही पोरांना सांगितलेलं प्रत्येकाने 5-5 झाडं लावायची तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क आम्ही देणार. आणि ह्या सगळ्याच्या पलीकडचं एक शिक्षण आम्ही त्यांना देतोय की बाबा तुला जे आवडतं त्याच्यात तू तुझं करिअर कर. तुला कला आवडते तू शिक्षक हो, तुला डॉक्टर व्हायचं डॉक्टर हो, इंजिनियर व्हायचं इंजिनियर हो, पण आपल्या आई वडिलांची इच्छा पूर्ण कर. आपल्या आई वडिलांना जे वचन दिलंय ते तुला पूर्ण करताच आलं पाहिजे. एक अशीच महान व्यक्ती आपल्या समोर आज बसलेली आहे, ज्यांनी आपल्या वडिलांना हे वचन दिलं होतं की एक दिवस शिवसेनेचाच मुख्यमंत्री होईल, आणि ती वचनपूर्ती साहेबांनी केलेली आहे. एकदा जोरदार टाळ्या साहेबांसाठी झाल्या पाहिजेत. खर तर साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा ते एकटे मुख्यमंत्री झाले नाहीत, महाराष्ट्रातल्या प्रत्येक सर्वसामान्य माणसाला असं वाटलं आपण मुख्यमंत्री झालो. तेव्हा त्यांचा आदर्श आपण घ्यावा, हे शिक्षण आम्ही मुलांना देतो.
ना मग हो काय काय सगळं नॉलेज आहे आमच्याकडे.
काय मग?
नाही नाही, खरं बोलले सर आणि तुमचं म्हणणं पटलं मला. पण सर तुम्ही शिक्षक आहात, मला थोडासा एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे जाता जाता.
हा? विचारा ना.
हा, तुम्ही मला सांगा, who was Chandragupta Maurya?
Chandragupta Maurya was younger brother of Ganpati Bappa Morya.
ओ थांबा, तू कुठे पळतोय? थांब.